अशा तक्रारी प्राप्त होतात वेगवेगळ्या आचारसंहितेच्या कार्यकाळामध्ये, त्यात काही अशी विशेष उपाययोजना आहे का यावर?
त्याच्यासाठीच मगाशी जे मी सांगितलं, आपल्याकडे मोठ्या संख्येने आपण फ्लाईंग स्क्वॉड्स आपण गठीत केलेले आहेत. जवळपास 55 आपले फ्लाईंग स्क्वॉड्स आहेत. स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स 53 आहेत. आपले एकूण 2 आंतरराज्य चेकपोस्ट आहेत, आंतरजिल्हा 21 चेकपोस्ट आहेत आणि या सर्व ठिकाणी आवश्यक असलेलं मनुष्यबळ आपण तिथं पोलीस आणि यांच्यासहित आपण तिथं उपलब्ध करून ठेवण्यात आलेलं आहे. व्हिडिओग्राफरची टीम्स आपण मोठ्या प्रमाणावरती डिप्लॉय केलेले आहेत. 29 आपले जवळपास व्हिडिओ सर्वेलन्स टीम आपले कार्यान्वित आहेत. त्याशिवाय मगाशी आपल्याला सांगितलं तसं सी व्हिजिल ॲप आहे, NGSP आहे, हेल्पलाईन नंबर आहे, टोल फ्री नंबर आहे, पोलिसांच्याकडचा 112 नंबर आहे. तर कुठल्याही प्रकारची कुठेही अशा पद्धतीची जर का घटना घडत असेल किंवा घडणार असेल तर त्याच्याबाबत माहिती सामान्य नागरिक, मतदार, राजकीय पक्ष, लोकप्रतिनिधी, प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, मीडियातले जे काय आपण सर्व बंधू आहात, बंधू भगिनी, ते आपल्याला याच्यावरती माहिती नोंदवू शकतात. त्याच्यासाठी आपले 24 तास आपली कंट्रोल रूम कार्यान्वित आपण केलेले आहे. पोलिसांची देखील स्वतंत्र कंट्रोल रूम कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावरती देखील आपण कंट्रोल रूम गठीत केलेले आहेत, ते देखील फंक्शनल आहे. त्यामुळे विशेष वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. जसं मगाशी मी सांगितलं, फ्लाईंग स्क्वॉड असतील, स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स असतील, त्याच्यामध्ये त्यांचा देखील सहभाग आहे. आणि निवडणुकीची ही प्रक्रिया जी आहे पारदर्शी पद्धतीने, खुल्यापणे आणि निर्भय वातावरणामध्ये होईल याच्यासाठी संपूर्ण यंत्रणेने झोकून दिलेलं आहे. आतापर्यंत या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये 16 मार्च ते 27/3/2024 या कालावधीमध्ये जवळपास 66 लाखाचा मुद्देमाल देखील आपण जप्त करून आपण त्याच्या बाबतीत कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये लिकर जे आहे जवळपास 6 ते 7 लाख रुपये इतक्या रकमेचे आपण दारू आपण हे केलेले आहे. तसेच जवळपास 33 लाखपेक्षा जास्त रकमेचे आपण ड्रग्ज देखील जप्त केलेलं आहे. तर मोठ्या संख्येनं आपल्याकडून कारवाई देखील होत आहेत, होत राहणार आहेत. याशिवाय नजीकच्या कालावधी आचारसंहिता लागण्यापूर्वी पोलिसांनी अत्यंत चांगली कामगिरी करून जे काय आर्म्स देखील जे होते शस्त्रास्त्र ते देखील जप्त करण्यात आलेले आहेत. भविष्यामध्ये देखील अशा पद्धतीची कठोर कारवाई करण्यात येतील आणि सर्व नागरिकांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आवाहन करीत आहे की मतदानासाठी आपला सहभाग अवश्य नोंदवावा, मतदानाचा असलेला बहुमोल हक्क बजावावा आणि ह्या मतदानाच्या ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपला सहभाग मोठ्या प्रमाणावरती नोंदवावा असं आपल्या सर्वांमार्फत मी अपेक्षा व्यक्त करतो.
तक्रारी प्राप्त झाले आणि किती लोकांवर कारवाई झालेली आहे?
ऑनलाईन स्वरूपात जे काय आपल्याला जे काही प्राप्त झाले आहेत त्याच्यामध्ये सी व्हिज्युअलद्वारे जे काही प्राप्त झालेले होते ते जवळपास 5 एक झालेले होते. सर्व ह्याच्यावरती आपण ती कारवाई झाली आहे. ते जे काय तक्रारी होत्या त्या मायनर स्वरूपाच्या होत्या, होर्डिंग बॅनर वगैरे अशा स्वरूपाचे होते, फोटोग्राफ्स हे टाकले होते, त्याच्यावरती तात्काळ आपण ती कारवाई ती केलेली आहे आणि कुठल्याही अशी पद्धतीची राहिलेली नाही. बाकीचे जे काय होते, कुणाला एपिक कार्डच्या संदर्भात असेल किंवा वेगवेगळे मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याकरिता जे काही अडचणी होत्या त्याच्या संदर्भातचे होते, त्या सगळ्याचं आपण दैनंदिन स्वरूपात आपण त्याचं निरसन करतो. सी व्हिज्युअलवरती प्राप्त होणाऱ्या तक्रारींचं 2 तासाच्या आत आपण ते निरसन करत असतो. त्या त्या तक्रारींचं आपल्याकडं ॲव्हरेज टाईम हा 2 तास नसून त्याच्यापेक्षाही कमी कालावधीमध्ये, अत्यंत अल्प कालावधीमध्ये जवळपास 1 तासाच्या आतच आपण त्याच्यावरती कारवाई यशस्वीपणे आत्तापर्यंत करत आलेलो आहोत आणि भविष्यात देखील याच पद्धतीने आपण ते करणार आहोत. 95 लाखाची मर्यादा आहे, त्यापैकी 10,000 रुपये रोखीनं ते करू शकतात आणि बाकीचे जे काय आहे ते सर्व जे आहेत ते चेक ट्रान्झॅक्शन्स होणं गरजेचं आहे. याच्या प्रयोजनार्थ एक स्वतंत्र बँक खातं प्रत्येक इच्छुक उमेदवारांनी ओपन करणं आवश्यक आहे. नामांकनाच्या वेळेला त्या पद्धतीचे डिटेल्स देखील देणं त्यांना बंधनकारक आहे आणि त्या अकाउंटचं जे काही हे होणार आहे, नियमित स्वरूपात खर्च होणार आहे, त्याचं देखील 3 टप्प्यावरती स्वतंत्रपणे एक्सपेंडिचर ऑब्झर्वर जे आपल्या जिल्ह्याकरिता आपल्या 5 बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी जे नियुक्त करण्यात येणार आहे त्यांच्यामार्फत देखील त्याचं 3 टप्प्यामध्ये 3 वेळेला इन्स्पेक्शन होणार आहे.
चिन्ह देण्यासाठी आपल्या
माईकवरती जरासं बोला.
सर, बुलढाण्यामध्ये असे काही स्टॅच्यू उभे आहेत जे उमेदवारांना चिन्ह देण्यात येत असतात. त्यामध्ये हत्तीचे स्टॅच्यू उभे आहेत, पक्ष्यांचे आहेत, काही तलवारी आहेत, काही तुतारी आहेत, असे ते अजून घातल्या गेलेले नाही आहेत. धनुष्यबाण आहेत.
पुन्हा पिचकाऱ्या सर विकायला आल्या होत्या रात्री लोकांची.
काय
ज्या काही अशा काही गोष्टी असतील, जे जे काही निदर्शनास येईल, जे जे सी व्हिज्युअलवरती येईल किंवा फ्लाईंग स्क्वॉडच्या निदर्शनास येईल, स्टॅटिक सर्व्हेलन्स टीमच्या निदर्शनास येईल, त्याच्या ह्याच्याप्रमाणे आपण ते कारवाई करणार आहोत. त्याचबरोबरीने आपण सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील त्या संदर्भातील सूचना दिलेल्या आहेत. आपल्याकडे पण तशा काही असतील तर सी व्हिज्युअलच्या माध्यमातून देखील तशा आपल्याकडे तक्रारी नोंदवू शकतात. आपण त्यावरती नक्कीच कारवाई करू.
ते सर, भरारी पथक आपलं काम करत असं नाही
आहेत ना, सगळेच आहेत.
आपलं भरारी पथक आहे, भरारी पथकाच्या हे निदर्शनास हे यायला आतापर्यंत यायला पाहिजे होतं.
जिथं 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 जिथं
अनेक ठिकाणी अशी कंडिशन आहे की आदिवासींच्या हातात धनुष्यबाण आहे, हत्ती आहे, काही
तलवार.
ते ओपन आहे सर, ओपन आहे सर ते.
तलवारी आहे, तुतारे आहे.
जे जे प्रॅक्टिकली जिथं जिथं आपल्याला कारवाई करता येणं शक्य आहे त्या सगळ्या ह्याच्यावरती कारवाई केल्या जाईल आणि जर का ती कारवाई कुठे झाली नसेल तर ते तुम्ही निदर्शनास आणून देऊ शकता.
पण आपलं विजन
फक्त त्याच्यामध्ये जनरल नको, स्पेसिफिक सी व्हिज्युअल ॲपवरती फोटो काढण्याची सोय आहे. लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड नोंदवण्या ऑटो नोंदवलं जातं ज्या ठिकाणावरून ते फोटो काढतो ते, त्यामुळं त्या लॅटिट्यूड लॉन्जिट्यूडला म्हणजे स्पेसिफिक ठिकाणी जाऊन आपण कारवाई करू शकतो.
सर, ही तक्रार
जर का आपण ढोबळ जर का म्हटलं इकडे आहे तिकडे आहे तर त्याला तसं जर का तसं
नाही, ढोबळ नाही आहे साहेब. प्रत्यक्षामध्ये आपली जी टीम आहे, विजिलन्स टीम आहे, ती काय करते हे
कारवाई चालू आहे आणि केलेले आहे,
आमचं हेच.
कारवाई केलेल्या आहेत. जर का तुमच्याकडे त्यांनी इथे कुठे यायचं नाही, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत, त्यांच्या घरापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. प्रत्येक BLO हा त्यांचे जे काय आपल्याकडे दिव्यांग जवळपास जिल्ह्यामध्ये 16,681 आहेत आणि 85 पेक्षा जास्त असलेले, 85 पेक्षा जास्त वय असलेले जवळपास 30,000 इतके मतदार आहेत. तर या सगळ्यांच्या घरी जाऊन BLO स्वतः त्यांना विचारून त्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे किंवा नाही आहे, ते येऊ शकतात अथवा नाही येऊ शकत याबाबतची शहानिशा करून जे इच्छुक आहेत त्यांच्याकडून आपण ते 12 ड चा फॉर्म आपण भरून घेत आहोत आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाच्या अगोदर 2 किंवा 3 दिवस त्यांच्या घरी जाऊन स्वतंत्र पथकाद्वारे आपण होम वोटिंगची सुविधा त्यांना उपलब्ध करून देणार आहोत.
166 आहे, याच्यामध्ये 2265 प्लस 1 हा एक काय आहे?
एक हा जो आहे तो ऑक्झिलरी हे आहे. सर्वसाधारणतः एका पोलिंग स्टेशनमध्ये 1500 उमेदवार, 1500 मतदार असणं अपेक्षित आहे. 1500च्या पेक्षा जास्त जर का झालं तर आपण ऑक्झिलरी आपण पोलिंग स्टेशन आपण तयार करतो, म्हणजे ॲडिशनल ते आपण तयार करतो. अद्यापही जे नवीन मतदार जे आहेत ते नोंदवण्याचं अंतिम त्याच्यावरती निर्णय घेण्याची अजूनही प्रक्रिया ती चालू आहे, तर त्याच्यामध्ये देखील काही ॲडिशन होऊ शकते. मात्र सद्यस्थितीला आपले हे 2266 हे एकूण जिल्ह्यामध्ये तेवढे आहेत आणि त्यापैकीचे 5 बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये 1962. तर टर्नआउट रेशो जो होता तो 63.54 होता आणि राज्याचा 61.02 होता. त्या तुलनेत या वेळेला चांगल्या पद्धतीनं मोठ्या संख्येने सर्व नागरिक सहभागी होतील आणि मतदानाच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जनसहभाग आपला नोंदवून मतदानाच्या दिवशी आपला मतदानाचा हक्क बजावतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
यावर्षी उमेदवारांना रोखीमध्ये व्यवहार करण्याची मर्यादा किती रुपयापर्यंत आहे? तर जसं पूर्वी 20,000पर्यंत होती त्या.
52 आहेत मला वाटतं, 552 शस्त्र आहेत, 605 परवाने आहेत आणि 552 शस्त्र आहेत. त्याच्यापैकी 485च्या आसपास, 57च्या आसपास जप्त केलेले आहेत, आपण घेतलेच म्हणजे डिपॉझिट केलेले आहेत. आणि इतर जे आहेत, जसं संस्थांकडे बँक्स आहेत, पतपेढ्या आहेत, त्यांना सिक्युरिटीसाठी शस्त्र लागतात, तर अशा ठिकाणची शस्त्र स्क्रुटिनी कमिटी जी स्क्रीनिंग कमिटी आहे ती निर्णय घेऊन त्या संदर्भामध्ये निर्णय घेईल.
आणि त्या पथकामध्ये किती कर्मचारी?
नाही, पोस्टल वोटिंगचं वेबकास्टिंग नाही.
नाही नाही सर, पोस्टल वोटिंग बरं झालं यांनी विचारलं. जे सैनिक आहेत, सैनिकांसाठी पोस्टल वोटिंग कंटिन्यू आहे आता, पण त्यात काही चेंज झाला का? किंवा ऑनलाईन आपण आपल्याकडे येतं नंतर ऑनलाईन जातं, असं काही विषय का त्यात?
नाही, त्याच्यामध्ये जे काही सर्व्हिस वोटर्स आहेत आपल्याकडे जवळपास 4600पेक्षा जास्त आपल्याकडे सर्व्हिस वोटर्स आहेत. त्या सर्व सर्व्हिस वोटर्सना आपण ETPBS नावाची इलेक्ट्रॉनिक पद्धती आहे, त्याच्याप्रमाणे आपण सगळं ट्रान्सफर आपण करणार आहोत ऑनलाईन बॅलेट. तिथले ते त्यांचं रेकॉर्ड युनिट जे आहे ते डाउनलोड करून संबंधित जे काही वोटर आहे सैन्य दलातील वगैरे त्यांच्यापर्यंत ते पोचवून त्याच्याबाबतचे इन्स्ट्रक्शन्स त्याच्यामध्येच असणार आहे. त्याच्यामध्ये ते डिक्लेरेशन त्यांनी ते भरायचं आहे, ते अटेस्ट त्यांच्या त्या अधिकाऱ्यांनी करायचं आहे आणि ते आपलं मतं त्याच्यावरती नोंदवून चिन्हांकित करून त्या इन्व्हलपमध्ये टाकून फ्री म्हणजे प्रीपेड म्हणजे ते फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं स्टॅम्पिंग वगैरे त्यांना स्टॅम्प वगैरे लावण्याची आवश्यकता राहणार नाही आहे. त्यांनी ते पोस्टामध्ये ते पोस्ट करायचं आहे. आणि आपल्याकडे मतमोजणीच्या दिवशी म्हणजे 4 जूनला सकाळी 8 वाजेपर्यंत, म्हणजेच मतमोजणी चालू होण्याच्या अगोदर जेवढे काय आपल्याकडे येतील ते आपण ग्राह्य धरणार आहोत आणि त्याची आपण मतमोजणी करणार आहोत.
भाविकाकडून 10 रुपये वसूल केल्या जात आहे, हे योग्य आहात का?
10 रुपये जे काय आहे हा कुठला दंड नाही आहे, तर हा फक्त सेवा म्हणून जे काय कर असतो, यात्रा कर, पर्यटन कर, हा सर्वच ठिकाणी आकारण्याचे ग्रामपंचायतीला अधिकार आहेत. जेव्हा जेव्हा बाहेरून मोठ्या संख्येने जेव्हा नागरिक किंवा यात्रेकरू जेव्हा येतात त्यांना आवश्यक मूलभूत सुविधा जे काय आहेत ते देणं अत्यंत गरजेचं असतं. आणि सैलानी बाबाच्या बाबतीत देखील लाखो संख्येने जेव्हा येतात त्यावेळेला ग्रामपंचायतीकडं आवश्यक असलेला कचरा देखील उचलण्यासाठीचा तितकासा निधी नसतो. शौचालयासाठी देखील उघड्यावरती जातात, त्याच्यावरती उपाययोजना करायला त्यांच्याकडे निधी नसतो. वाहनतळ जे आहे ते कुठेही काही कशाही पद्धतीचं अविकसित स्वरूपात राहिल्याने कुठेही वाहनं लावले जातात. तर या सर्व ह्याच्यासाठीचा सामान्य नागरिकांना, यात्रेकरूंना, विशेषतः महिलांना स्नानासाठी, शौचालयासाठी, स्वच्छतेसाठी किंवा विजेची देखील व्यवस्था करावी लागते, पोलिसांच्यासाठीची विशेष तिथं व्यवस्था करावी लागते आणि या ह्याच्यासाठी काही निधी ग्रामपंचायतीला खर्च करावा लागतो. काही ठिकाणी प्राण्यांची देखील आपण ते बळी आपण ते देतो, तिथं देखील स्वच्छतेच्या गोष्टी ग्रामपंचायतीला ती जबाबदारी उचलावी लागते. त्यामुळे 10 रुपये हा काही खूप मोठा असा नाही आहे, अनेक जण आता सहजपणे आपण हा देऊ शकतो आणि अनेक ठिकाणी ते घेतलंही जातं. याच्यामध्ये एक कायदेशीर नियमातील तरतुदीप्रमाणे ग्रामपंचायतीला असलेल्या अधिकाराखाली ग्रामपंचायत घेते, याच्यामध्ये कोणतीही गोष्ट वावगी नाही आहे. धन्यवाद. एकूण
करण्यासाठी मतदान केंद्रावर जातात. अशा वेळेस पोलीस अधिकारी किंवा आपले कर्मचारी त्यांना अडवतात. बऱ्याच ठिकाणी अशा घटना होतात. त्या घटना टाळण्यासाठी आपण काही सूचना वगैरे केल्यात का अधिकाऱ्यांना?
याच्यामध्ये माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाने सविस्तर स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. जे इलेक्ट्रॉनिक किंवा प्रिंट मीडियाचे जे काय प्रतिनिधी आहेत त्यांचे पासेस जे आहेत कोणाला द्यायचं आहे कोणाला द्यायचं नाही याच्या संदर्भातचे सविस्तर ते डिक्लेरेशन केंद्रीय निवडणूक आयोगाकडून होणार आहे. केवळ त्यांच्याकडून ज्यांना ज्यांना परमिशन आहे त्यांनाच तेवढी ते आपण स्वतंत्रपणे त्या पासच्या आधारे, आय कार्डच्या आधारे आपण मतदान केंद्राच्या तिथे आपण त्यांना प्रवेश देणार आहोत कव्हरेजसाठी.
त्यांचं कार्ड वेगळे राहणार आहे का?
हो, इलेक्शन कमिशनकडून
त्यांचे कार्ड वेगळे राहणार.
सर, हे येणाऱ्या जे इलेक्ट्रॉनिक्स आपले त्याच्या बाबतीतलं काही?
त्याच्यासंदर्भात ग्रामपंचायतीची सगळ्याच प्रकारची सगळ्या ठिकाणी
आणि ग्रामपंचायतची असू शकते, पण नागरिकांची थोडी त्यांच्या याच्यातून ते वसूल केलं जाईल असं त्याच्यातून.
नागरिकांचे वसूल नाही, ग्रामपंचायतचं आपण म्हणतो, जेणेकरून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचं देखील त्याच्यामध्ये लक्ष असणं तितकंच गरजेचं आहे. किंवा जर का अवैध कुठली गोष्ट जर का होत असेल, चोरी होत असेल तर ते निदर्शनास आणणे त्याप्रमाणे करणं.
नाही, ते तिथपर्यंत मान्य आहे, पण त्यांच्याकडून वसुली करण्याचा जो विषय आहे.
नाही, तसं नाही म्हटलं, तसं कोण केलेलं नाही, तसं आपण केलेलं नाही कुठे वसूल.
सर, सध्या सैलानी बाबांची.
सर, हे पर्दाशीन 674 मतदान केंद्र सर, त्याच्या बाबतीत सांगा ना थोडं, ते ठीक नाही झालं.
जिथे जिथे बुरखाधारक मतदार जिथं मतनोंदणीकरिता मतदानाच्या दिवशी येतात त्यांची योग्य पद्धतीनं ओळख पटावी याच्याकरिता आपण विशेष आपण स्टाफ त्याच्याकरिता आपण ते नियुक्त केलेलं आहे.
674 मतदान केंद्र तसे.
येस, सर, ते पोस्ट मतदार आहेत त्यांच्यासाठी देखील आपण अबसेंटी वोटर्स म्हणून आपण ते गृहीत धरतो. त्यांच्याकरिता देखील आपण 12Dचा फॉर्म आपण ते देतो. ते जे काय अधीक्षक आहेत तुरुंगाचे तर त्यांच्यामार्फत ते फॉर्म पोचवला जातो. ते प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन खालची जे आहेत त्यांच्याकरिता, आणि मग त्यांची जी काय प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन खालची त्यांचा ते फॉर्म भरून घेऊन जे देतील त्यांच्याकरिता पोस्टल वोटिंगची आपण ती सोय केलेली आहे. एकही मतदारसंघ हे मतदान केंद्र नाही आहे. आपल्याकडं केवळ 3 क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहेत. त्याच्यामध्ये एक डोणगावचं आहे, दुसरा आहे लवाना मेहकरमध्ये,
लव्हाळा.
लवाळा लवाळा लवाळा.
लवाळा, आणि तिसरा आहे भिंगारा जळगाव जामोदमध्ये. यामध्ये यापूर्वी ते पण क्रिटिकल याच्यासाठी आले, ते काय संवेदनशील आहे अशा पद्धतीचं नसून टेक्निकल कारणास्तव मागच्या वेळेला भिंगारामध्ये आणि त्याचबरोबरीने लवाळामध्ये बॉयकॉट केलं असल्यामुळे, बहिष्कार टाकला असल्यामुळे तिथे मतदान झालेलं नव्हतं, म्हणून तिथं अल्प मतदान असल्यामुळे ते क्रिटिकलमध्ये ते गेलेलं आहे. त्याचबरोबर डोणगावमध्ये तिथे मॉकपोलची जी प्रक्रिया जी आहे ती व्यवस्थितपणे ती पार पाडली गेली नसल्यामुळे तिथं रिपोल झालं होतं. त्यामुळं माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या ह्याच्याप्रमाणे जिथे अल्प मतदान होतं किंवा जिथे आपलं रिपोल होतो ते मतदान केंद्र हे पुढच्या निवडणुकीच्या वेळा क्रिटिकलमध्ये जातात. या तांत्रिक कारणास्तव आपले हे 3 मतदान केंद्र क्रिटिकल पोलिंग स्टेशन म्हणून आहेत. मात्र व्हल्नरेबल म्हणून, सेन्सिटिव्ह म्हणून असं आपल्याकडे एकही मतदान केंद्र संयुक्त तपासणीमध्ये आढळून आलेलं नाही आहे.
आणि 10 लाखाच्या वरचे जे ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये जे काही व्यवहार होते, तर ते जुन्या पद्धतीनेच आहेत की त्यात काही चेंज आहे?
हो, ते सगळे जे जास्ती रकमेचे जे काही व्यवहार होतील किंवा संशयास्पद जे काही व्यवहार होतील ते उमेदवारच नव्हे, सामान्य नागरिकाकडून जर का मोठ्या प्रमाणामध्ये कॅश ट्रान्झॅक्शन जर का होत असतील, जमा अथवा ड्रॉवल याच्या संदर्भात देखील विशेष लक्ष राहणार आहे आणि याबाबत सर्व बँकांना देखील निर्देश या अगोदरच देण्यात आलेले आहेत. जिथे जिथे संशयास्पद ट्रान्झॅक्शन्स होतील त्याबाबतची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी अथवा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे ते नियमित स्वरूपात प्राप्त होईल. त्याचप्रमाणे सर्व बँकांनी ती माहिती इन्कम टॅक्सला देखील सादर करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे.